सोलापूर येथील डॉक्टर शैलेश पाटील हे चारही ऋणातून मुक्त होण्याचा मनोभावे प्रयत्न करतात. ही समाधानाची बाब आहे. विनय आणि विद्या जवळ असते तो पात्र ठरतो. तोच मनुष्य जीवनात सुखी समाधानी राहू शकतो. पाटील यांच्याकडे सर्व गुण आहेत, असे प्रतिपादन श्रीशैल जगद्गुरू डॉक्टर पंडिताराध्य शिवाचार्य महास्वामी यांनी केले. ग्रामदैवत श्री मल्लिकार्जुन देवस्थान ट्रस्ट शेळगी यांच्या वतीने उज्जैन, श्रीशैलम आणि काशीपीठ समितीवर ट्रस्टी म्हणून निवड झाल्याबद्दल तसेच त्यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून हृदयम हॉस्पिटलचे प्रमुख डॉक्टर शैलेश पाटील यांचा गौरव समारंभ भवानीपेठ येथील पाटील इस्टेट येथे उज्जैन जगद्गुरू सिद्धलिंग राजदेशिकेंद्र शिवाचार्य महास्वामी, श्रीशैल जगद्गुरू डॉक्टर पंडिताराध्य शिवाचार्य महास्वामी, काशी जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य महास्वामी यांच्या दिव्य सानिध्यात शुक्रवारी सायंकाळी थाटात पार पडला. त्याचबरोबर नवनिर्वाचित आमदार आणि विविध क्षेत्रातील पदाधिकाऱ्यांचाही सत्कार करण्यात आला. त्याप्रसंगी ते बोलत होते. यावेळी आमदार देवेंद्र कोठे, उमाकांत लाचवले, आदिनाथ सांगवे, माधवराव पाटील, माधवराव पाटील लातूर, प्रदीपराव दिंडेगावे आदी मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. याप्रसंगी होटगी संस्थेचे सचिव शांतय्या स्वामी, शरणप्पा स्वामी हिरेमठ, बसवराज शास्त्री हिरेमठ, विश्वजित नंदीमठ शेळगी, अन्नछत्र मंडळाचे अध्यक्ष जन्मेजय राजे भोसले, डॉक्टर राजेंद्र घुली, ॲडव्होकेट नितीन हबीब, स्वामी समर्थ सुतगिरणीचे अध्यक्ष राजशेखर शिवदारे, उद्योजक शिरीष उडगे, निराणी शुगरचे रविकांत पाटील, मनोरमा परिवाराचे श्रीकांत मोरे, बाजार समितीचे संचालक केदार उंबरजे, बसवराज इटकळे, रंजिता चाकोते, सोलापूरचे सिद्धाराम चाकोते, सुदीप चाकोते, नरेंद्र काळे, आनंद तानवडे यांच्यासह विविध संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते. सत्काराला उत्तर देताना डॉक्टर शैलेश पाटील म्हणाले, तिन्ही पीठांच्या सेवेची संधी मला या माध्यमातून मिळाली. मी कृतज्ञ आहे. सर्व जगद्गुरूंचा ऋणी आहे. माझ्या कुटुंबाचा आध्यात्मिक वारसा आहे. माझे पणजोबा, खापर पणजोबा, आजोबा मल्लिकार्जुन पाटील आणि वडील हे पोलीस पाटील म्हणून त्यांनी लोकसेवा केली आणि त्याचबरोबर आध्यात्मिक सेवासुद्धा केली. आमदार विजयकुमार देशमुख म्हणाले, सोलापुरात डॉक्टर शैलेश पाटील हे एकमेव व्यक्ती आहेत की या तिन्ही पीठांवर ट्रस्टी म्हणून त्यांची नियुक्ती झाली. तिन्ही पीठाच्या ट्रस्टीपदावर नियुक्ती झाली ही गौरवास्पद बाब आहे. आपल्या वैद्यकीय क्षेत्रात काम करत त्यांनी आध्यात्मिक, धार्मिक, सामाजिक क्षेत्रातही सेवा दिली. आपल्या सगळ्यांना पाटील परिवारामुळे तिन्ही जगद्गुरू एकत्र येऊन आपल्याला आशीर्वाद घेण्याचा योग आला.
अशाच नवनवीन अपडेटसाठी janatarajya news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.